लोकशाही संपवण्याचं काम भाजपकडून होत आहे त्यांना वन नेशन वन पार्टी करायची आहे म्हणून सगळ्या छोट्या पक्षांना संपवण्याचं काम त्यांच्याकडून होत आहे ब्लॅकमेलिंग आणि सेंट्रल एजन्सीचा वापर करून दादागिरी अरेरावी करून लोकशाही संपवण्याचं काम हे भाजप करीत आहे असे गंभीर आरोप यशोमतीताई ठाकूर यांनी केले आहेत की जो जो संविधानावर विश्वास ठेवतो जो ज्याला ज्याला असं वाटतं की लोकशाही टिकली पाहिजे तो हा तिढा लवकरात लवकर संपवेल आणि माझी सर्व ज्येष्ठ नेत्यांना विनंती आहे की बाबांनो हे लवकर संपवा आणि लवकर त्या ठिकाणी आपल्या जे काही आहेत तिकीटा किंवा जे काही सीट शेअरिंग आहे ते डिक्लेअर करा म्हणजे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कामाला लागायला बघा संविधान आणि लोकशाही हे या देशाचा आत्मा आहे आणि तो आत्मा दुखवण्याचं काम कोणाचकडनं नाही झालं पाहिजे असं मला वाटतं तर महाविकास आघाडीमध्ये जेव्हा अजितदादा होती तेव्हा त्यांचं मोठ्या प्रमाणात वजन होतं मात्र आता माहिती बघ केवळ त्यांना तीन जागेवर समाधी राहावं लागतं कसं बघता तुम्ही मी मगाही बोलता बोलताना बोलते आत्ताही बोलते की त्यांची मजबुरी त्यांना माहिती किंवा मा कोण कोणाची काय लाचारी आहे याच्याबद्दल मी खरं काय बोललं पाहिजे लोकशाही संपवण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये भाजपाकडनं होतं त्यांना वन नेशन वन पार्टी हे करायचं आहे आणि म्हणून सगळे जी काही छोटी पक्ष आहे रिजनल रिजनल पार्टीज आहे हे संपवण्याचं काम त्यांच्याकडनं होत आहे सातत्यानं ते करतायत ते ब्लॅकमेलिंगद्वारे सेंट्रल एजन्सीजचा वापर करून किंवा कोणाचं अजून काय असेल त्या अनुषंगानं ते बिलकुल दादागिरी करतायत आणि अरे रावीनं हे लोकशाही संपवण्याचं काम मोठ्या प्रमाणात का। ते करत आहेत ते मात्र बच्चुकूड म्हणतात की त्या दोन्ही पक्ष लोकांना कमळं उभं राहावं लागेल आता म्हणतायत तर ते त्यांचा भाग ते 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 आहे त्यांना माहिती असेल इंटरनली कोणाची काय मजबुरी आहे किंवा कोणाची काय लाचारी आहे म्हणून ते बोलत असतील आणि ते त्यांच्यासोबत आत्तापर्यंत तर आहे तर त्यांना इंटरनली त्यांचं माहिती असेल म्हणून ते बोलत असतील महाची ज्या पहिली यादी झाली त्यामध्ये गडकरींचं नाव नाही विदर्भाचे मोठे नेते आहेत दिल्लीवाले महाराष्ट्राला दुय्यम समजतात आणि म्हणून महाराष्ट्राकडे त्यांचं सातत्यानं दुर्लक्ष होतं आणि सातत्यानं दुर्लक्ष होत असताना त्यांचा हेतू काय खूप रास्त नसतो महाराष्ट्रामध्ये जे राजकीय आणि सोशल वातावरण बिघडवण्याचं काम झालेलं आहे ते देखील आत्ता जे सत्तेमध्ये आहे सेंट्रलमध्ये केले त्यांनीच केलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं त्यांनी ते डिक्लेअर केले नसते लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर आज महिला दिनी शंभर रुपये एक्सिलेंटा स्वस्त केलं कसं बघतात चुनावी जुमला आहे और कुछ नाही खरंच जर महिलांचं हित त्यांच्या मनामध्ये असतं तर सन्मान्य पंतप्रधान मणिपूरला देखील जाऊन आले असते तिथलं काय कशा प्रकारे छळ झाला तेही बघून आले असते पण त्यांना त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे त्यांना चुनावी जुमल्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे